क्लीन कंडिशनमध्ये गाडी असणार. 95,000 रुपये.
1,10,000 तुम्हाला CNG गाडी मित्रांनो रॅपिड मिळणार आहे डिझेलमध्ये.
प्राइस ठेवलेली फक्त 1,80,000 रुपये, फक्त 1,99,000 रुपये,
2,20,000 7 सीटर मित्रांनो गाडी घेऊन जा.
1,25,000 रुपये. लोन एक 2.5 2.75 लाख रुपये, तर 1,99,000 रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे मित्रांनो New Aakash Motors. स्वस्त गाड्यांचा जबरदस्त स्टॉक आलेला आहे खास या दसरा दिवाळीसाठी. आणि माझ्यासोबत मित्रांनो आता आहे आकाश, जे की न्यू आकाश मोटर्सचे ओनर. कसे आहेत सर?
एकदम मजेमध्ये सर, तुम्ही?
एकदम मस्त सर. दसरा दिवाळी येणार आहे, काय धमाकेदार स्टॉक आणले?
दसरा दिवाळीमुळं आपण पेट्रोल, पेट्रोल प्लस CNG, diesel म्हणजे भरपूर गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाकी ह्यांची कॉन्टॅक्ट डिटेल सांगायचं झालं तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता balaji law college तुम्हाला पाहायला मिळेल. त्याला लागूनच मित्रांनो ही कार डीलरशिप असणार आहे. Google Map वरती तुम्ही सर्च करू शकता न्यू आकाश मोटर, तुम्हाला मिळून जाईल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲड्रेस वगैरे पण दिलेला आहे. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. पहिली गाडी आहे मित्रांनो रिट्स.
ही 2016ची पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तर ही गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. गाडीला चारही टायर नवीन असणार आहे. तर या गाडीला तुम्हाला एक 27-28चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,60,000 रुपये.
2,60,000 मित्रांनो तुम्हाला पेट्रोल प्लस CNG गाडी मिळणार आहे. मायलेज भन्नाट असं तुम्हाला या गाडीत मिळून जाईल. पाहू शकता मारुती सुझुकीची रिट्स आलेली आहे व्हाईट कलर. VWची सिडान कार मित्रांनो आलेली आहे. पाहू शकता वेंटो स्टॉकमध्ये इन झालेली आहे. काय डील आहे सर ही?
ही 2018 डिसेंबरची वेंटो असणार आहे. गाडी डिझेलमध्ये असणार आहे, ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये. तर या पण गाडीला तुम्हाला 20+ मायलेज भेटून जातो. ही हायलाईन प्लस गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त 5,25,000 रुपये.
5,25,000 तुम्हाला मिळणार. सर लोन वगैरे किती होऊन जाईल गाडीवर?
लोन एक 4-4.5 लाख रुपये होऊन जाईल.
अजून एक जबरदस्त सिडान कार आलेली आहे, होंडा सिटी आलेली आहे.
ही 2013ची होंडा सिटी असणार आहे. हेवी मॉडेल असते, म्हणजे टॉप मॉडेल असणार आहे. ही पण पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला एक 27-28चा मायलेज भेटून जाईल. तर ह्या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 3,25,000 रुपये.
मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे, डिझायर सरांनी आणलेली आहे. काय डील असणार आहे सर?
ही 2014ची स्विफ्ट डिझायर असणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला एक 28-30चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त 4,10,000 रुपये.
4,10,000 पेट्रोल प्लस CNG मित्रांनो गाडी घेऊन जा. मायलेज चांगलं असं मिळणार आहे, बूटमध्ये चांगली स्पेस पण मिळेल आणि डिमांडिंग गाडी आहे. गावाकडनं बरेच जण डिमांड करत असतात या गाडीची. आलं तर मान सन्मान थोडाफार सर.
मान सन्मान 100% होऊन जाईल.
डिझेल पोलोची बरेच जण डिमांड करत असतात. सरांनी शोधून एक गाडी आणलेली आहे व्हाईट कलरमध्ये. काय डील आहे?
ही 2011ची डिझेल पोलो असणार आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये असणार आहे. गाडीला 20-22चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवली आपण फक्त 1,99,000 रुपये.
1,99,000 डिझेलमध्ये पोलो मित्रांनो मिळणार आहे. एकदम टकाटक कंडिशनमध्ये गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या. डिझेलमध्ये सरांनी स्कोडाचं ऑप्शन उपलब्ध करून दिलेलं आहे. सिडान कार असणार आहे, रॅपिड आलेली आहे.
ही 2012ची स्कॉडा रॅपिड असणार आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये असणार आहे. आपण गाडी तुम्हाला एक 20-22चा मायलेज भेटून जाईल. गाडी पूर्ण चांगली आणि क्लीन कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. गाडीचे चारही टायर नवीन असणार आहे. या गाडीची प्राइस ठेवली आपण फक्त 2,50,000 रुपये.
तर 2.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही रॅपिड मिळणार आहे, डिझेलमध्ये आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. सिडान कार डिझेलमध्ये शोध असाल हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. रेड ब्युटी स्टॉकमध्ये आले, पाहू शकता फोर्डची फिगो आले.
ही 2011ची फोर्ड फिगो असणार आहे. टायटॅनियम म्हणजे टॉप मॉडेल गाडी असणार आहे. ही गाडी डिझेलमध्ये असणार आहे. डिझेलला तुम्हाला एक 20-22चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,40,000 रुपये.
हॅचबॅक गाडी डिझेलमध्ये शोध असाल, हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. नेक्स्ट मित्रांनो आहे पोलो.
ही 2010ची पोलो असणार आहे. 2030पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे गाडीचे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,85,000 रुपये.
टाटाची टियागो आलेली आहे मित्रांनो स्टॉकमध्ये, काय डील आहे?
ही 2016ची टाटा टियागो असणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तर या गाडीला पण तुम्हाला एक 27-28चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 2,99,000 रुपये.
सर, लोन वगैरे किती होईल गाडीवर?
लोन एक 2.5-2.75 लाख रुपये होईल. 2.5 लाख रुपये तर होऊन जाईल.
नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो वेंटो.
ही 2010 डिसेंबरची म्हणजे 11ची वेंटो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. ही पण गाडी ऑटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,80,000 रुपये.
1,80,000 तुम्हाला मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी वेंटो आहे. तर दोन गाड्या स्टॉकमध्ये इन झालेल्या आहेत. बेस्ट डीलमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. पाहू शकता वरणा आले.
ही 2011ची SX म्हणजे टॉप एंड मॉडेल वरना असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार. SX मध्ये टॉप एंड मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 2,10,000 रुपये.
2,10,000 तुम्हाला मित्रांनो पेट्रोलमध्ये वर्णा सरांनी उपलब्ध केलेली आहे. वर्णा फॅन्स कोण पाहत असेल, लवकरात लवकर या, तुमच्यासाठी सरांनी गाडी उपलब्ध केली. लो बजेटमध्ये VWची लोडेड गाडी मित्रांनो पाहत असाल तर पाहू शकता आलेली आहे जेटा.
ही 2011ची जेटा असणार आहे. गाडी डिझेलमध्ये असणार आहे. तर या गाडीला तुम्हाला एक 8 एअरबॅग भेटून जाईल. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे गाडी. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,80,000 रुपये.
1.80मध्ये फुल्ली लोडेड जेटा गाडी मित्रांनो घेऊन जा, VWची सिडान कार. पुढे मित्रांनो फिगो आलेली आहे आजच्या स्टॉकमधली दुसरी गाडी व्हाईट कलरमध्ये.
ही 2011ची फोर्ड फिगो असणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक 27-28चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 1,35,000 रुपये.
पुढे आजच्या स्टॉकमधली ही दुसरी पोलो आहे. काय डील आहे सर हिची?
ही 2013ची पोलो असणार आहे. हायलाईन म्हणजे टॉप एंड मॉडेल असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण 2,25,000 रुपये.
2.25मध्ये टॉप एंड वेरियंट मित्रांनो तुम्हाला पोलो सरांनी उपलब्ध केले पेट्रोल. लो बजेटमध्ये टोयोटाची सिडान कार आलेली आहे कोरोला.
ही 2007ची करोला असणार आहे. 2027पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे गाडीची. तर गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 1,10,000 रुपये.
पुढे शेवरलेटची सिडान कार आलेली आहे ऑप्ट्रा आली.
ही 2011ची चेवरलेट ऑप्ट्रा असणार आहे. ही डिझेलमध्ये गाडी असणार आहे. आपण गाडी तुम्हाला एक 18-20चा मायलेज भेटून जाईल. ही LTZ म्हणजे टॉप मॉडेल गाडी असणार आहे. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 1,25,000 रुपये.
लिनिया स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील असणार सर?
ही 2011ची लिनिया असणार आहे, फॅट लिनिया. गाडी डिझेलमध्ये असणार, ही क्वाड्राजेट इंजिनमध्ये असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला एक 20-22चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राईस ठेवलेली आहे आपण फक्त 1,30,000 रुपये.
1.30मध्ये क्वाड्राजेट इंजिनमध्ये मित्रांनो मायलेज भन्नाट असं तुम्हाला या सिडान कारमध्ये मिळणार आहे. फियाटची लिनिया आलेली आहे. 5 सीटरमध्ये मित्रांनो CNG गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे, पाहू शकता.
ही 2017ची डॅटसन गो असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला एक 27-28चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,99,000 रुपये.
लोन वगैरे होईल का गाडीवर?
लोन होऊन जाईल ना.
8 सीटर ओमनी गाडी आलेली आहे. गावाकडनं बरेच जण डिमांड करत असतात आणि ऑलो व्हील्स वगैरे पण लावलेले आहेत, तर एकदम जबरदस्त लुक असा गाडीला आलेला आहे. काय डील आहे?
ही 2007ची ओमनी असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. ह्या पण गाडीला तुम्हाला एक 28-30चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण 1,25,000 रुपये.
नेक्स्ट आहे SX4.
ही 2009ची SX4 असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे, पण या पण गाडीला तुम्हाला एक 15+ मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 1,30,000 रुपये.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी पोलो आहे.
ही 2014ची पोलो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. गाडीची चारही टायर नवीन असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,10,000 रुपये.
2.10मध्ये मित्रांनो पोलो घेऊन जा. 3-3 गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. अजून एक हॉट डील सर घेऊन आलेले आहेत. एकदम बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला ही सँट्रो पेट्रोल प्लस CNG गाडी देणार आहेत.
ही 2008ची सेंट्रो असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तर या पण गाडीला तुम्हाला एक 28-30चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे फक्त 1,10,000 रुपये.
1,10,000 तुम्हाला CNG गाडी मित्रांनो मिळणार आहे. अजून एक सँट्रो मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध आहे व्हाईट कलरमध्ये. काय डील आहे सर हिची?
ही 2007ची सेंट्रो आहे, 2027 पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त 99,000 रुपये.
टोयोटाची गाडी आलेली आहे, पाहू शकता. इटिओस स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे.
ही 2011ची टोयोटा इटिओस असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. गाडी फक्त 55,000 किलोमीटर चाललेली, शोरूम हिस्ट्री चांगली, एकदम कडक गाडी असणार आहे. गाडीचे चारही टायर नवीन असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त 1,99,000 रुपये.
टोयोटा ब्रँड रिलायबिलिटीसाठीच मित्रांनो ओळखला जातो, तर तशीच एक गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे इटिओस. 7 सीटर गाडी पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे, तुमच्यासाठी एक खास डील सर घेऊन आलेले आहेत. पाहू शकता शेवरलेटची एन्जॉय आलेली आहे. काय डील आहे सर?
ही 2014ची एन्जॉय असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. गाडीचे चारही टायर नवीन असणार आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण 2,20,000 रुपये.
2,20,000 7 सीटर मित्रांनो गाडी घेऊन जा. आणि 2014 एंडिंगची मित्रांनो गाडी मिळणार आहे. आर्टिका पण तुम्हाला या किमतीमध्ये मिळणार नाही. आणि सर 14ची तर लोन होईल का?
होऊन जाईल, होऊन जाईल.
भावांनो तुमच्यासाठी सर घेऊन आले ऑल्टो.
ही 2008ची आल्टो असणार आहे. 2028 पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या आणि क्लीन कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली फक्त 95,000 रुपये.
95,000त ऑल्टो घेऊन जा. मायलेज पण भन्नाट असं मित्रांनो तुम्हाला फोर व्हीलरमध्ये मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी पाहून घ्या, टाकाटक कंडिशन. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी फिगो आहे. काय डील आहे सर ही?
ही 2011ची फोर्ड फिगो असणार आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार ना, गाडी पूर्ण चांगल्या क्लीन कंडिशनमध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,35,000 रुपये.
1.35मध्ये मित्रांनो पाहू शकता फोर्डची फिगो आलेली आहे. तीन तीन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते घेऊ शकता. रेड ब्युटी आलेली आहे मित्रांनो, पोलो स्टॉकमध्ये इन झाले. काय डील आहे?
ही 2011ची पोलो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे गाडी. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त 1,80,000 रुपये.
1.80मध्ये पोलो घेऊन जा. बऱ्याच पोलो मित्रांनो सरांनी स्टॉकमध्ये इन केलेले आहेत. i20चं पण बराच मोठा स्टॉक सर घेऊन आलेले आहेत. पहिले आपण ही पाहूया.
ही 2012ची i20 असणार आहे, LED शेपमध्ये असणार आहे गाडी. गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला एक 28-30चा मायलेज भेटून जाईल. तर गाडीमध्ये साऊंड सिस्टीम वगैरे सगळं असणार आहे. तर ह्या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 2,50,000 रुपये.
स्टॉकमधली दुसरी i20.
ही 2012ची i20 असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. स्पोर्ट्स म्हणजे टॉप एंड मॉडेल असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,50,000 रुपये.
स्टॉकमधली तिसरी i20.
ही 2010ची i20 असणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तर 2030पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे गाडीचे. गाडी पूर्ण चांगल्या आणि क्लीन कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला एक 28-30चा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त 1,80,000 रुपये.
तर मित्रांनो तुम्ही न्यू आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट किमतीमध्ये सरांनी इथे सर्व काही गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत. तर नक्की या दसरा दिवाळीला इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
तर सर्वांनी या गाड्या एकदा समोरासमोर चेक करा. गाड्या एकदम चांगल्या गाड्या आणलेल्या आहेत आपण. समोरासमोर या एकदा गाड्या चेक करा, एकदम बेस्ट डीलमध्ये देऊन टाकू.
वन स्टॉप सोल्युशन मित्रांनो असणार आहे न्यू आकाश मोटर्स. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.